यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणाऱ्याला आणि यूट्यूबरला, प्रत्येक यूट्यूबरला असं वाटत असतं का मला यूट्यूबमधून पैसे मिळावे, परंतु हे पैसे कसे मिळवायचे? जर तुमचे अशा पद्धतीचे व्हिडिओ असतील तर ते व्हिडिओ कधीच चालणार नाही. यूट्यूब असे व्हिडिओ प्रमोट करत नाही, अशा व्हिडिओला पैसे देत नाही. असे कुठले व्हिडिओ आहे, कोणते व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकायचे जेणेकरून आपल्याला पैसे मिळतील. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं यूट्यूबवरती आल्यानंतर. वर्षानुवर्ष कामं करतात बरेच लोक, परंतु त्यांना पेमेंट मिळत नाही. बरेच लोक जे असतात कमी वेळामध्ये जास्त पैसा कमवतात यूट्यूबवरून आणि बरेच लोक जे आहेत ते वर्षानुवर्ष काम करतात, परंतु त्यांना जे मंथली पेमेंट यायला पाहिजे ते पेमेंट येत नाही मंथली. तर याचं कारण काय होतं याविषयी सविस्तर माहिती आपण बघूया व्हिडिओमध्ये. त्याआधी व्हिडिओला पटकन एक लाईक करा आणि नवीन तुम्ही असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कसं काय होतं माहिती आहे का, आपण व्हिडिओ यूट्यूब चॅनल खोलतो आणि आपल्याला माहीतच नसतं का यूट्यूबवरती कशा प्रकारे व्हिडिओ जे आहे ते चालतात आणि कशा प्रकारचे व्हिडिओ जे आहे ते बनवायला पाहिजे. चॅनल खोलल्यानंतर आपण व्हिडिओ टाकतो, एकदा व्हिडिओ टाकतो, दोनदा व्हिडिओ टाकतो, आज टाकला, दोन दिवसांनी टाकला, चार दिवसांनी टाकला, असा आपण व्हिडिओ टाकत असतो आणि नंतर आपल्याला समजतं का इथे चार हजार वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला सबस्क्रायबर पाहिजे, एक हजार सबस्क्रायबर पाहिजे चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी आणि चार हजार वॉच टाईम पाहिजे. आपल्याला हे टार्गेट पूर्ण करायचं असतं, सर्वांना माहिती आहे. चार हजार वॉच टाईम हा खूप वाटतो आणि हजार सबस्क्रायबर पण सुरुवातीला आपण तेवढे मिळवू शकत नाही. मग कुठेतरी धडपड केली जाते आणि चॅनल मॉनिटाईज केला जातो, परंतु सुरुवातीला व्ह्यू असतात, त्याच्यानंतर व्ह्यू आपले पडून जातात. सुरुवातीला व्ह्यू जर असेल तर नंतर आपल्याला व्ह्यू येत नाही. प्रत्येकाला असं वाटतं का यूट्यूबवरून पैसे कमवावं आणि त्याची गाडी घ्यावा, बंगला घ्यावा, चांगले चांगले कपडे घ्यावे, चांगली ज्वेलरी घ्यावी, चांगलं रा लाईफस्टाईल आपली चेंज व्हावी, असं प्रत्येकाला वाटत असतं यूट्यूबच्या पैशातून. कारण इथे बरेच लोक जे आहे ते यूट्यूबवरती काम करतात आणि यूट्यूबवरती त्यांनी किती अर्निंग केली, ते पहिले कसे होते, आत्ता ते कशा पद्धतीनं आहे, या सगळ्या गोष्टी ते लोक इथे आपल्याला प्रेझेंटेशन करून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघत असतो का चार वर्षाच्या पूर्वीचं लोक जे असतात यूट्यूबवर काम करणारे ते अचानक त्यांचं चार वर्षानंतर त्यांचं घर बदललेलं असतं, त्यांची लाईफस्टाईल बदललेली असती, त्यांची ज्यांना एक वेळेचं जेवण नसतं घरामध्ये भेट भेटत नसतं ते लोकंसुद्धा हॉटेलमध्ये जाऊन पार्ट्या वगैरे करत असतात. ह्या सगळ्या गोष्टी आपण बघत असतो. कोणी फिरायला जातं, फिरायचे तिकीटं दाखवतं, कोणी प्लेननं जात असेल तर त्याचा छोटासा व्हिडिओ काढून पण दाखवतात किंवा काही जरी कोणी चारीधामला जातो, कोणी म्हणजे प्रत्येक छोट्या मोठ्या कोण कोणी कोणी गरीब फॅमिलीतलं जरी असलं तरी त्यांची इतकी प्रगती होते का त्यांचे बड्डे वगैरे मोठे मोठे सेलिब्रेट होतात, मोठ्या मोठ्या हॉटेलला होतात. ह्या सगळ्या गोष्टी आपण बघत असतो आणि आपल्याला असं वाटतं का आपल्या व्हिडिओला व्ह्यू काय येत नाही, आपल्यालाही असंच जगायचं आहे, आपलीही लाईफस्टाईल अशीच पाहिजे.
परंतु होतं काय, आपल्या व्हिडिओला व्ह्यू येत नाही, आपले व्हिडिओ यूट्यूब प्रमोट करत नाही. याचं कारण काय आहे सविस्तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओला पटकन एक लाईक करा. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण व्हिडिओ तर टाकत असतो, म्हणजे आज व्हिडिओ टाकला, त्याच्यानंतर आपण चार दिवसांनी व्हिडिओ टाकला, त्याच्यानंतर आठ दिवसांनी व्हिडिओ टाकला. व्हिडिओ टाकणं गरजेचं नाही आहे, तुमचा कंटेंट कशा पद्धतीनं आहे हे गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आताच तुम्हाला एखादी गोष्ट येत असेल, हां म्हणजे तुम्हाला जर तुम्हाला क्राफ्टमध्ये सुद्धा तुमचं खूप छान तुम्हाला नॉलेज आहे, कुकिंगमध्ये सुद्धा तुम्हाला छान आहे, म्हणजे स्वयंपाकात सुद्धा तुम्ही एक नंबर आहेत. लाडू आहे, करंजा आहे, घरातले खाद्यपदार्थ आहे, घरातला कुठल्याही भाज्या आहे, ए वन भाज्या तुम्ही बनवतात, सगळा स्वयंपाक तुम्ही छान बनवतात. त्याचबरोबर तुम्ही क्राफ्टमध्ये पण चांगल्या असाल, म्हणजे बऱ्याच क्राफ्टच्या गोष्टी पण तुम्हाला छान येतात. तुम्ही ट्युशन्स पण घेऊ शकतात किंवा तुम्ही ड्रॉइंग पण छान पद्धतीनं करत आहात किंवा मग बाकीच्या पणत्या म्हणा, पणत्या सजवणे किंवा पणत्यांना डेकोरेट करणे किंवा ह्या बाकीच्या गोष्टीसुद्धा तुम्ही खूप छान करतात आणि तुम्हाला ब्लॉगिंगचीसुद्धा आवड आहे. मग अशा वेळेला काय होतं, जेव्हा आपण एखादा यूट्यूब चॅनल काढतो आणि त्याच्यावर आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओ टाकत असतो, सुरुवातीला तर आपला बस बसलेला असतो, आपल्याला अगोदर सुरुवातीला असं वाटतं, आपल्याच बाबतीत नाही आहे तर सगळे लोकं असंच करतात, हातावर बोटावर मोजण्या इतके लोक असे आहे की ज्यांचा कंटेंट जो आहे तो लाँग लाईफ एकच असतो आणि ते परत त्यामध्ये कुठलीही भेसळ करत नाही. मग असा कंटेंट जो असतो ना तो फार अभ्यासपूर्वक केलेला असतो. म्हणजे आत्ता मी ही रेसिपी चॅनल ओपन केला आहे तर मी त्याच्यावरती रेसिपीच टाकणार शेवटपर्यंत. आणि त्यांचं असं ठरलेलं असतं, जे आता बरेच लोकं जे आहे ते यूट्यूब चॅनलवरती खूप त्यांनी प्रगती केलेली आहे, त्यांचे डेली व्हिडिओ येतात, कधीकधी त्यांचे दिवसातून एक एक दोन दोन व्हिडिओ असतात, तर त्यांचे येतात म्हणजे येतातच. मग असे व्हिडिओ जे आहे, असे व्हिडिओ यूट्यूब जे आहे ते पुढं सरकवतं. तर का सरकवतं? कंटेंट आपला एकच असतो, म्हणजे तुम्हाला चार प्रकारच्या चार गोष्टी येतात, परंतु ते जर सगळं तुम्ही चॅनलवर दाखवायला गेले तर तुमच्या चॅनलला, तुमच्या ज्या व्हिडिओला हे व्ह्यू येत नाही. कारण काल जर सबस्क्राईब केलेलं असतं एखाद्या व्यक्तीनं, तुम्हाला रेसिपी बघितली, तुमची रेसिपी आवडली असेल तर त्यांनी रेसिपी बघण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब केलेलं असतं. तुमची क्राफ्ट बघण्यासाठी किंवा तुम्हाला कुंदन वर्क जर तुम्ही छान करत असाल तर ते बघण्यासाठी किंवा तुमची ड्रॉइंग बघण्यासाठी त्यांनी तुम्हाला सबस्क्राईब केलेलं नसतं. त्याच्यासाठी तुम्हाला कालच्या सबस्क्राईब हा आजच्या व्हिडिओची वाट बघणार आहे का, आज तुम्ही काय घेऊन येणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय बघणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय टाकणार आहे, ह्या गोष्टी बघण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब केलेलं असतं. आणि मग जर आपण जर आपण कंटेंट चेंज केला, म्हणजे आज जर समजा तुम्ही रेसिपी टाकली आणि उद्या जर तुम्ही समजा क्राफ्टचं टाकलं किंवा ब्लाऊज डिझाईनचं टाकलं किंवा ब्लाऊज कटिंगचं टाकलं किंवा अदर काही गोष्टी तुम्हाला येतात ते त्याचा व्हिडिओ जर तुम्ही त्याच्यामध्ये टाकला तर निश्चितच तुम्हाला व्ह्यू येणार नाही. कारण क्लिक केल्यानंतर किंवा तुमचं थंबनेल बघितल्यानंतर तुम्हाला कालच्या सबस्क्रायबर काय बोलणार आहे का नाही, हे आज काही वेगळंच आलं आहे म्हणून आत्ता मला हे बघायचं नाही, मला रेसिपी आवडतात मी रेसिपी बघते. किंवा तुम्हाला जर क्राफ्टमध्ये क्राफ्टचा व्हिडिओ जो आहे त्याच्यासाठी जर तुम्हाला एखाद्याने सबस्क्राईब केलेलं असेल तर तो तुम्हाला ड्रॉइंगच्या व्हिडिओसाठी त्याने सबस्क्राईब केलं असेल तर तो तुम्हाला रेसिपीच्या तुमचा रेसिपीचा व्हिडिओ बघणार नाही. तुमचा रेसिपीचं थंबनेल बघून ते लोकं तुम्हाला ते पुढं सरकून देतात, कारण त्यांना ते बघायचं नसतं, त्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट नसतो. त्याच्यामुळे जेव्हा आपण चॅनल ओपन करतो तेव्हा त्याच्या अगोदर म्हणजे आता पहिले असं होतं का तुम्ही कुठलाही चॅनल चालू केला तर त्याचं आरामात त्याची अर्निंग दोन तीन वर्षानं चालू होत होती किंवा डेली व्हिडिओ टाकले तर तुम्ही चार सहा महिन्यामध्ये चालू होत होती. परंतु आता तसं राहिलं नाही आहे, कारण व्ह्युअर जो आहे त्याला तुम्ही जे दाखवलं आहे, ज्या गोष्टीसाठी तो तुमच्या चॅनलवर आला आहे त्याला तेच हवं असतं. आणि मग होतं काय, जर समजा आपल्याला चार प्रकारचे चार गोष्टी येत असेल तर ते सगळं आपण टाकायला सुरुवात करतो आपल्या चॅनलवरती. आणि मग याने काय होतं का आपल्या चॅनलवरती व्ह्यू डाऊन होतात, आपल्याला सबस्क्रायबर नवीन नवीन जे आहे ते मिळत नाही, कारण एकच कंटेंट असेल तर आपण त्याच्यावरती छानपैकी काम करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जर चॅनल मोनेटाईज आहे, चॅनल मोनेटाईज नाही आहे परंतु यूट्यूबवरून पैसे कमवायचे आहे तर त्याविषयीसुद्धा थोडी थोडक्यात माहिती तुम्हाला मी देते. जर आपल्याला यूट्यूबवरून जर पैसे कमवायचे आहे ना, आपला चॅनल मोनेटाईज नाही आहे तर आपल्याला चॅनल मोनेटाईज करायची काहीही गरज लागत नाही, कारण आता तुम्ही यूट्यूबवरती बिझनेस करू शकता. बिझनेस कशाचा आहे तर इमिटेशन ज्वेलरी आहे, लेडीज इनरवेअर्स आहे किंवा फॅन्सी म्हणजे इमिटेशन ज्वेलरी आहे किंवा मग वेगवेगळ्या आता बाजारामध्ये हल्ली रेडी रेडी रांगोळ्या आलेल्या आहे, त्या रांगोळ्यांची तुम्ही बिझनेस करू शकता किंवा तुम्ही साड्या आहे, पेटीकोट आहे किंवा इतर काही ज्वेलरी आहे किंवा इतर काही क्लोदेज आहे, किचन क्लोदेज आहेत, म्हणजे खूप असे किचनला लागणारे टॉवेल्स आहे, त्याचा तुम्ही बिझनेस करू शकतात. किंवा मेहंदी, घरगुती मेहंदी पावडर तुम्ही बनवू शकता, हिना पावडर, घरगुती तेलं तुम्ही केसांना लावायचे तुम्ही बनवू शकतात. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्ही तेलं बनवू शकतात, वेगवेगळ्या पद्धतीच्या मेहंदी बनवू शकतात, वेग ब्लाऊज शिवू शकता तुम्ही. ब्लाऊज शिवलेले तुम्ही यूट्यूबवरती टाकून त्याचे व्हिडिओ टाकून अपलोड करून का अशा पद्धतीचा ब्लाऊज मी अशा अशा पद्धतीने शिवते, मी अमुक अमुक एरियामध्ये राहायला आहे, तर तुम्ही याला कोणाला त्या एरियामधून कोणी जवळपास असेल किंवा ऑल ओव्हर इंडियामध्ये जरी कोणाला हवा असेल तरी तो मी देणार आहे. मला अशा अशा नंबरवरती संपर्क साधा. किंवा रांगोळ्या तुम्ही विकत असेल तर डायरेक्ट तुमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या खाली टाकला तरी देखील चालेल. कारण ऑनलाईन बिझनेस हा एक नंबर पैसा कमवून देणारा बिझनेस आहे, तर हा करणं फार गरजेचं आहे आजकालच्या जगामध्ये. बरेच बऱ्याच वेळा असं काय होतं का, आता हे जे हँगिंग लावलेले मी बघा, हे हँगिंग जे आहे हे होममेडच आहे. याचे तुम्ही ऑनलाईन याला विकू शकता किंवा हे आहे याच्या खाली आहे ते पण आहे आणि ते वरती पण आहे. तर कुंदनचं एक लटकन आहे इथे या बाजूला पण आहे आणि इथे पण आहे, लटकन पण आहे. ते पण हा हँडमेडच आहे. म्हणजे तुम्ही मणी आणून काचेचे असतात किंवा मोत्याचे मणी आणून ते प वोवून त्याला एक नुसतं ववायचं आहे ते तरीसुद्धा शे दीडशे रुपये लोकं आरामात त्याचे घेतात. दीडशे रुपये किंवा दोनशे रुपये किंवा अशा पद्धतीनं त्याचे लटकनचे पैसे घेतात. त्यामुळे सांगायचं तात्पर्य काय आहे की ह्या गोष्टी तुम्ही ऑनलाईन विकू शकता. या गोष्टींचा ऑनलाईन तुम्ही जो आहे ऑनलाईन वस्तूचा जो तुम्ही आहे तो सेल करू शकतात. कारण ह्या वस्तू तुम्ही बाजारांमधून जर तुम्ही मोठ्या मार्केटच्या जवळ राहत असाल तर बाजारामधून तुम्ही इजी आणून त्याची पॅकिंग करून त्याच्या ऑर्डर घेऊन तुम्ही विकू शकता, तुमचं मार्जिन काढून. प्रत्येकानं ठरवायचं आहे का आपलं मार्जिन आपण किती काढायचं, आपला स्वतःचासुद्धा तिथं पगार हा काढायचा आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीनं जर तुम्ही यूट्यूबवरती काम केलं तर चॅनल मॉनिटाईज करायची तुम्हाला गरज लागणार नाही. हल्ली खूप साऱ्या बायका ज्या आहे त्या ऑनलाईन फूड बिझनेस करतात. म्हणजे लाडू आहे, मेथीचे लाडू आहे, बेसनचे लाडू आहे किंवा रव्याचे लाडू आहे किंवा चकली आहे, चिवडा आहे, शंकरपाळी आहे, तिखट शंकरपाळी आहे, तिखट पुरी आहे किंवा खाकरा वगैरे हे आहे. या गोष्टींचा ऑनलाईन बिझनेस बायका ज्या आहे ते यूट्यूबवरतून करतात. तर यूट्यूबवरतून का करतात तर त्यांना ते परवडतं, त्यांना ते आ करायला आवडतं आणि त्यांची जी जाहिरात आहे ते ती स्वतः त्या माध्यमातून त्या करत असतात. मग जर तुम्हाला एवढं प्लॅटफॉर्म चांगला मिळालेला आहे, कुठ कुठलाही पदार्थ असो किंवा कुठलाही काहीही असो, जर तुम्हाला सेल करायचं असेल तर यूट्यूब आणि म्हणजे ऑनलाईन कुठली पण साईट असू दे, इन्स्टा असू दे, फेसबुक असू दे किंवा यूट्यूब असू दे, तुम्ही कुठेही आरामात पैसे कमवू शकतात. फक्त एवढंच आहे का त्यालासुद्धा डेली आपले व्हिडिओ जे आहे ते पाहिजे असतात. डेली व्हिडिओ जर असतील त्याला तर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं पैसे जे आहे ते इथे तुम्हाला ऑर्डर मिळू शकतात आणि पैसे कमवू शकतात तुम्ही.
अशा पद्धतीने चॅनल मोनो जरी नसेल, मॉनिटाईज जरी चॅनल नसेल तरी देखील तुम्ही पैसे कमवू शकतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.